शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी खरं तर प्रयत्न करत असल्याचं आढळराव पाटील यांनी म्हटलं.
हे बघा, मला असं वाटतं की जे दिसतं स्पष्टपणे, जे समोर दिसतं की मला आवडलं असतं जर आळेफाट्याचा जेव्हा रास्ता रोको आंदोलन केलं तेव्हा जर ते खांद्याला खांदा लावून उभे राहिले असते तर नक्कीच आवडलं असतं. त्यानंतर या संदर्भातलं शेतकरी आक्रोश मोर्चाच्या वेळी त्यांनी त्याची टवाळी न करता, त्याची थट्टा न करता जर सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूनी जर आवाज उठवला असता तरी आवडलं असतं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे ते निकटवर्ती होते आणि ते निकटवर्ती असताना माननीय मुख्यमंत्री महोदय इतक्या वेळा दिल्लीला गेले, त्या इतक्या दिल्लीवाऱ्यांमध्ये एक जरी दिल्लीवारी ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भातली कांद्याची निर्यातबंदी उठवण्यासाठी झाली असती तर नक्कीच ते जे काही म्हणतात त्याला पुष्टी मिळाली असती.
किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी नतमस्तक होऊन आजपासून प्रचाराची सुरुवात झाली असं म्हणावं लागेल.
नाही, प्रचाराची सुरुवात केव्हाच झालेली आहे. आज शिवजयंतीचा औचित्य साधून किल्ले शिवनेरीच्या पायऱ्यावर नतमस्तक झालो, तर प्रचाराची सुरुवात एक फेरी पूर्णही झालेली आहे.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव आहे, त्याच निमित्ताने आज एकमेकांवर टीका करणारे मित्र गळाभेट ज्या पद्धतीने आज झाली, काय भावना होती त्याची?
यामध्ये मी जसं म्हणालो की आपली संस्कृती आहे, वयस्कर व्यक्तींना आपण वाकून नमस्कार करतो, त्या पद्धतीनं जरी त्या आज म्हणजे त्यांची उमेदवारी अजून जाहीर व्हायची आहे, पण ते लोकसभेच्या रिंगणात आहेत आणि त्यामुळे एक वयस्कर व्यक्ती समोर आली तर आपण वाकून नमस्कार करतो आणि त्याचबरोबरीनं ज्येष्ठ नेतृत्व आहे, ज्येष्ठ नेतृत्व असल्यानंतर आपण वयाचा मान राखून या गोष्टी सुसंस्कृत राजकारणाचा जो परिपाठ आहे तो आपण आपल्या कृतीतून घालून द्यावा असं माझं काय म्हणणं असतं.
5 वर्षापूर्वीची पुन्हा एकदा आठवण झाली खरं तर मागच्या पंचवार्षिक निवडणुकीत तुम्ही महाराजा छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या वडू तुळापूरमध्ये एकत्र गळाभेट घेतली होती, तेव्हाही कारण निवडणुकीचं होतं, आजही कारण निवडणुकीचं आहे आणि आज स्थळ आहे किल्ले शिवनेरी.
मी धन्यवाद देतो. जेव्हा अशी सुरुवात होते तेव्हा त्याचा निकाल काय लागतो आणि परिणाम काय होतो हे आपल्याला ठाऊक आहे.